नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या नाशिक रोड परिसरातील बिटको चौकातील प्रचार संपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री बबनराव घोलप, विजय करंजकर, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार सरोज अहिरे, निवृत्ती अरिंगळे, शांताराम घंटे, हरीश भडांगे, मनोहर कोरडे, शशीबाई उनवणे, संजय भालेराव, संतोष सहाने, महायुतीच्या घटक पक्षाचे माजी नगरसेवक संभाजी मोरुसकर, रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, अशोक सातभाई, दिनकर आढाव, पंडित आवारे, अंबादास पगारे, प्रताप मेहरोलिया, जयश्री खरजूल, कोमल मेहरोलिया, ज्योती खोले, शरद मोरे तसंच महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी नितीन खरजूल, रामभाऊ पठारे, साहेबराव खरजूल, समीर शेख, श्याम गोहाड, शिवाजी भोर, मंगेश मोरे, संतोष क्षीरसागर, माधुरी पालवे, मंदा फड, तनुजा भोईर तसंच शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई, कवाडे गटाचे तसंच महायुतीच्या घटक पक्षांचे नेते, नाशिक रोडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी यथोचित मनोगत व्यक्त केली.
मोदीजींचं मार्गदर्शन घेतल्यामुळे इंजिनसुद्धा व्यवस्थित रेल्वे स्टेशनवर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यात मी आमच्या विजयबाप्पांचे आभार मानतो की त्यांनी गेल्या दोन तीन वर्षापासून खूप मेहनत केली, खूप प्रयत्न केले, जनता त्यांच्याबरोबर होती. परंतु जे काही वरिष्ठ असतात त्यांच्या मर्जीमुळे ज्या काही गोष्टी घडतात त्याचं सा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं कसं नुकसान होतं, सर्वसामान्यांच्या भावना न जाणून घेता जर एखादी गोष्ट केली त्याचं जनमानसावर काय परिणाम होतो ते विजूआप्पांनी घेतलेल्या मेळाव्यात दिसून आलं. कारण की हेमंत आप्पाचं लीड आता भरपूर वाढेल आणि ते न भूतो न भविष्यती असं लीड घेऊन निवडूनच येतील. शिवजयंती दिल्लीत साजरी करणारा एकमेव खासदार आणि पहिला खासदार म्हणून हेमंत आप्पा हेमंत आप्पाचं लौकिक आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जर आपण निवडून नाही दिलं तर महाराष्ट्रात कुठेतरी ही कमी जाणवेल. ज्यांनी महाराष्ट्राचं नाव दिल्लीत उज्ज्वल केलं, शिवजयंती चालू केली, त्या हेमंत आप्पांना आपल्याला महाराजांच्या जयंतीला परत पुढच्या वर्षी पाठवायचंय. निवडणुकीत वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी हेमंत आप्पांना दिल्लीत पाठवावं, एक राष्ट्रकार्य समजून या गोष्टीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. त्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की हेमंत आप्पांना जास्तीत जास्त लीड देऊन दिल्लीला पाठवा.
आज या भागाचा विकास जर आपल्याला करायचा असेल, या शहराचा विकास, या शहराची गरिमा जर आपल्याला वाढवायची असेल तर ह्या शहराशी नाळ जोडलेली व्यक्तीच ह्या शहराचा विकास करू शकते, ह्या शहराचा शहराची गरिमा वाढवू शकते. हे सगळे जर एक संघ असतील, हे सगळे आज या शहरामध्ये पाच आमदार एक बाजूला, पाच आमदार आहे, तो सहावा पण आहे, नाना असं काठावर येईल, तो पण येईल. म्हणजे साईची साई आमदार एक बाजूला होती. ती इकडे आलो म्हणजे काय हौसने नाही आलो, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इकडे आलो हौसने नाही आलो. माझा घात केला, त्यांचा घात केल्याशिवाय मी राहत नाही. तो विजय करंजकर, हे ध्यानात ठेवा. मी पण खमका आहे, लढणार आहे, लढून पाडणार आहे आणि तुम्हाला ते करून दाखवाल. प्रताप, तू इंजिन पाहिलंय, तू कमळ पाहिलंय, तू शिवसेना पाहिली आहे, सगळ्यांचे गुण अंगीकारले. आता मला तसे गुण अंगीकारायला लावू नको. इकडे आलोय ठीक आहे इथपर्यंत. नाना काल पण सांगितलं सभेत, तुम्हाला कोणाला जर काही म्हणायचं असेल, तुमच्यात जर हिंमत असेल म्हणा विजय करंजकरला गद्दार, साल्यानं तुमच्या नावाची पाठी पुसल्याशिवाय राहणार नाही. तो विजय करंजकर मला कोणी गद्दार म्हणू शकत नाही.
बंद म्हणजे आपल्याकडे आठच दिवस शिल्लक आहे आणि आपल्याकडे फौजफाटा भरपूर मोठा आहे, परंतु हा फौजफाटा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांपर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराबद्दल माहिती देणं, निशाणी माहिती देणं हे रुटीन कार्यकर्ते, इथं बसलेले सर्व मुरब्बी कार्यकर्ते, मी भाषण करावं मग त्यांनी ऐकावं आणि मग ते अंमलात आणावं असं काही नाही. अनेक निवडणुका पाहिलेले सगळे कार्यकर्ते आहे, तेव्हा आपण जिद्दीनं कामाला लागा. एवढंच सांगतो की मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे. मी अनेक खासदार पाहिले, आले गेले, बाहेरचे पाहिले, परंतु खासदार म्हटल्यानंतर सहा विधानसभा मतदारसंघाला सांभाळणारा एक लोकप्रतिनिधी असतो आणि बऱ्यापैकी खासदाराला कोणी चांगलं म्हणत नाही. परंतु एक अपवाद आहे की गेले दहा वर्ष आप्पाच्या बरोबर मी आहे. अतिशय उत्कृष्ट काम करणारा खासदार, अतिशय काळजीनं काम करणारा खासदार. मी अनेक वेळा जेव्हा दिल्लीला असतो, मी जर माझ्या रूममधून त्याच्या रूममध्ये आठला गेलो तर खासदार नसतो, तरी आपण कुठे गेला तर ते म्हणतात की कुठल्या तरी मिनिस्टरची अपॉइंटमेंट होती तिथे गेले आठलाच. म्हणजे एवढी काळजी घेणारे खासदार आमदार मी कधी पाहिले नाही. आणि कामामध्ये सुद्धा त्याची इतकी रुची असते की म्हणजे ज्याचं काम आहे तो असेल नसेल तरी ते काम करणं हे मी जवळून पाहिलेलं आहे. अनेक वेळा अनेक प्रसंग मी डोळ्यापुढे पाहिलेत.
त्यात त्यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त करीत खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं विजयी करून संसदेत पाठवण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एक दिलानं काम करावं असं आवाहन उपस्थितांना करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विक्रम कदम यांनी केलं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.